Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी Vishwa twenty four news जिल्हा संपादक बोलतोय.
नमस्कार, बोला.
नमस्कार. आता सध्या यात्रा परेड आहे, तुळजाभवानी मातेची, कुलस्वामिनी तुळजाभवानी माताची यात्रा आहे, नवरात्र चालू आहे.
हा,
याच्याबद्दल तुळजापूर मधले आम आदमी पार्टीच्या वतीने काही विषय आहेत का?
तुळजापूरमध्ये आता नवरात्र महोत्सव चालू आहे.
हो.
तुळजापूर येथे बऱ्याच ठिकाणी
हो.
गाडीचं आणि पार्किंग आणि पाच सहा ठिकाणी केलेले आहेत.
अच्छा, हो.
हा, पण तुळजापूर येथे येणारा भक्त जे वर्ग असतो, गोरगरीब, सर्वसामान्य, टू व्हीलरला पार्किंग कडून कुठल्याही त्या गाडीची गाडी ठेवण्यासाठी त्यांनी पार्किंग टू व्हीलरला घेऊ नये असं आमचं आम आदमीच्या वतीने आम्ही सोमवारी आम्ही जिल्हाधिकारी साहेब आणि संबंधित नगर परिषद यांना आम्ही लेखी निवेदन देणार आहोत.
हो. हो. हं. हो. हो.
दुसरी गोष्ट,
हं.
यात्रेच्या निमित्त भाविक भक्त अनेक वाहनं करून येतात.
हो.
ते वाहनाचे वाहनतळ उपलब्ध असताना तुळजापूर शहरातील अनेक ठिकाणी रहदारी ठिकाणी ते वाहनं थांबले असतात.
हो. हं. हो.
स्थानिक पोलीस प्रशासनचे ट्रॉफिक पोलीस अंमलदार जमादार जे कोणी असतील प्रशासन, त्यांनी तिथं ते फोटो आणि ते ह्याच्यात टाकल्याने ते काय होतं, पाचशे रुपये दंड आकारला जातो.
हो. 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 हो.
म्हणजे भाविक भक्त येतो दर्शनाला, तर तुळजापूरमध्ये टू व्हीलर आणि आणि वाहन रहदारीचे केले असताना पार्किंग पार्किंग धारकांनी ठिकठिकाणी केले असताना
हं. हो. हो.
पावती फाडली आणि तुम्ही कुठेही जावा आणि कसंही राहा अशी अवस्था झालेली आहे. तर त्यांनी पार्किंग मध्येच लावा.
हो.
जर पार्किंग सोडून जर लावलं तर त्या वाहनधारकावर पाचशे रुपये भुर्दंड अतिरिक्त त्या वाहनाचा कर फाडला जातो, पार्किंगचे प्लस पन्नास साठ रुपये हा भुर्दंड सोसावा लागतो.
हो. हो हो हो.
त्याकरता ज्यांनी कोणी पार्किंग धारक आहेत त्या वाहनधारकांना पूर्व सूचना देऊन ते वाहन त्या वाहन तळावर पोचलं पाहिजे.
हो. हो. असे काही सूचना फलक वगैरे लावलेला आहे का?
सूचना फलक लावलेले पार्किंग कुठं आहे तिथं सूचना फलक लावण्यात आलेले आहे.
हो. हो.
हा, पण शहरातील अनेक भागात अनेक ठिकाणी पार्किंग धारकचे कर्मचारी उपलब्ध आहेत, ते कर फाडतात आणि वाहनं इकडे तिकडे रहदारीच्या ठिकाणी लावले जातात.
हो. हम्म. हो. हम्म. हो हो.
पण त्या वाहनधारकांना हे समजत नाही की आपलं वाहन आपण पार्किंग फाडलेले वाहन आपण कुठेही ऍडजस्टमेंट करून लावतो थोड्या एक दोन तासासाठी, पण त्याचा फोटो काढून
हम्म. हो हो. हम्म.
ट्रॉफिक पोलीस प्रशासनचे जे कोणी आहेत कर्मचारी वर्ग ते फोटो काढून ते दंड वसूल केला जातो ऑनलाईन.
हो. हम्म. हो हो हो.
मग ही भुर्दंडाची भुर्दंड वाहनधारक, वाहन मालक आणि भक्तांना होत आहे.
हम्म. हम्म.
यासाठी
हम्म.
स्थानिक कार पार्किंग ठेकेदार मालक आणि माननीय नगर परिषद प्रशासनकडून यांना पूर्वसूचनाचं आव्हानाचं एक रेकॉर्डिंग ठिकठिकाणी ते ठेवण्यात यावं, जेणेकरून वाहनधारकांना ह्याचा भुर्दंड आणि नुकसान होणार नाही.
हम्म. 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 हम्म.
आणि टू व्हीलरचा जो निजामी आणि हुकुमशाहीची जी वसुली चालू आहे पंधरा रुपयाची, ती बंद करावी.
हम्म. हो. हम्म.
आणि सन्माननीय यापूर्वीचे माजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण साहेब यांनी कर सुद्धा पण मंदिर संस्थांचा प्रवेश कर होता तो बंद केला होता.
हो. हो. हो.
भक्त येतो देवाला भेटण्यासाठी,
हम्म. हम्म.
त्या भक्तांना जर असा बुरदंडानी जर इथं लूट होत असेल तर आमच्या आम आदमी पार्टीकडून ह्या विषय आम्ही प्रशासनाला मांडू आणि जे आमच्या हे दोन मागण्या आहेत त्या आम्ही त्यांना विनंती करू की हे आपण योग्य दिशा आणि तिथं योग्य जर तुम्ही काम केलं तर हे आम्हाला जो आम नागरिकाला जो भुर्दंड बसत आहे तो होऊ नये ह्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
हम्म. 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 हो. हम्म. मला सांगा, मंदिर परिसरामध्ये अजून काय काय म्हणताना सोय सुविधा, भाविक भक्त जो येतात ना एवढं लांबून ना, त्यांच्यासाठी सोय सुविधा काय काय केलेल्या आहे?
हम्म. हम्म.
नगर परिषद असेल किंवा पोलीस प्रशासन असेल.
गेल्या दोन दिवसापासून नगर परिषद कडून तुळजापूर शहरातील बऱ्याच ठिकाणी स्वच्छता मोहीमचं फक्त यात्रेचा परिसर कुठं वर्दळ करतो इथं स्वच्छता ते करण्यात आलेली आहे, पण औषधाची फवारणी नाहीये, औषधाची कुठल्याही पद्धतीची काळजीपूर्वक घेतलेली नाहीये.
हम्म. हम्म. हो. हम्म. हम्म.
त्यासाठी नगर परिषदने इकडं दुर्लक्ष केलेलं आहे.
हम्म.
तर औषध फवारणी व्हावी, स्वच्छता व्हावी आणि सुलभ शौचालय आणि मुताऱ्याच्या सोय शहरात नाहीयेत, त्यासाठी भक्तांना ही खूप मोठी अडचण आहे.
हम्म. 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 हो. हम्म हम्म.
हा,
याच्यासाठी नगरपालिकेने काय उपक्रम राबवले नाहीत का?
नगर परिषद यात्रा एकीकडे येते आणि सोय उपलब्ध एका दिशाने.
हम्म. हो.
हा, म्हणजे काय होतं,
मग यात्रेकरूची पिळवणूक होते असं तुमचं मत आहे?
हो हा,
हम्म. चालेल. आणि समजा हे जर नाही झाल्यानंतर आपण आम आदमीच्या वतीने काय करणार आहात?
आम्ही आम आदमीच्या वतीने सोमवारी रीतसर आम्ही या संदर्भात एक निवेदन देऊ प्रशासनाला.
हम्म. हम्म. हो हो.
हा,
हम्म. हम्म. धन्यवाद आपले शेळके साहेब, धन्यवाद. तुम्ही Vishwa twenty four चॅनलला टायमात टाइम काढून टाइम दिलात त्याच्याबद्दल Vishwa twenty फोरच्या वतीने आपलं खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.